नमस्कार, मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय zee 24 तास आणि या बातमीपत्राची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. पावसानं पाठ फिरवली आहे, त्यामुळे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये मिळून अवघा 5% इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे मुंबईकरांना 2 धरणांमधून राखीव कोट्यातल्या जलसाठ्यातून आता हे पाणी उपलब्ध केलं जात आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये मुंबईकरांना पाणी टंचाईची झळ बसणार आहे. पावसानं पाठ फिरवलेली आहे. अख्खा जून महिना आता जातोय, मात्र तरीही मोठा पाऊस असा मुंबईकरांना पाहायलाच मिळालेला नाहीये आणि धरण क्षेत्रात सुद्धा पाऊस झालेला नाहीये आणि त्यामुळे पावसानं पाठ फिरवल्यानं मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये मिळून आता अवघा 5% पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना 2 धरणांमधून राखीव कोट्यातल्या जलसाठ्यातून हे पाणी उपलब्ध केलं जात आहे.
Zee 24 taas.